शहरात उड्डाणपुलाचे स्वप्न अनेक वर्षानंतर प्रत्यक्षात साकारल्यानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रयत्नातून नगर शहरामध्ये पुन्हा नव्याने उड्डाणपूल उभारण्यात येणार असून शहरातील डीएसपी चौक, पत्रकार चौक आणि MIDCतील सह्याद्री चौक या ठिकाणी होणाऱ्या नवा उड्डाणपूल कामासाठी निधी मंजूर करून देण्यात आला. त्यानंतर प्रशासनाच्या वतीने प्रत्यक्षात डीएसपी चौकातील माती परीक्षणाचे काम सुरू झाले. त्यामुळे नगर शहरात पुन्हा 3 उड्डाणपूल साकारणार आहेत. नगर शहर हे देशातील मध्यवर्ती ठिकाण असून या ठिकाणाहून राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग जातात. त्यामुळे जड वाहतूक आणि दळणवळण मोठ्या प्रमाणात होत असून परिणामी वाहतूक कोंडी होत आहे. याचबरोबर नगर शहराचे विस्तारीकरण झपाट्याने वाढत आहे. पुढील अनेक वर्षांचा विचार करून शहरामध्ये उड्डाणपुलाची गरज भासणार आहे. त्यानिमित्ताने शहरात साकारत असलेले उड्डाणपूल भविष्यात उपयोगी येणार आहेत. या माध्यमातून शहर विकासाला देखील गती मिळेल. नगर शहरातील डीएसपी चौक, पत्रकार चौक आणि सह्याद्री चौक हे वर्दळीचे ठिकाण असून मोठ्या प्रमाणात येथे वाहतुकीची समस्या निर्माण होते. त्यातून सतत छोटे मोठे अपघात होऊन काही जण जखमी झाले आहेत, तर अनेकांचा दुर्दैवी बळी गेला आहे. मात्र या ठिकाणी उड्डाणपूल झाल्यास वाहतूक कोंडी होणार नाही आणि अपघातावर देखील नियंत्रण येईल.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.